नमस्कार, सत्यशोधक न्यूज नेटवर्क चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत.
मी मनीषा मगरे. जालन्यात अंबड पोलीस स्टेशन हद्दीत वाळू तस्करी करणाऱ्यावर कारवाई. अंबड तालुक्यातील मठ पिंपळगाव शिवारातील दुधना नदी पात्रातील घटना. 5 हायवासह एक जेसीबी जप्त. कारवाईने वाळू माफियात मोठी खळबळ. परिवीक्षाधीन पोलीस अधीक्षक सिद्धार्थ बारवाल यांच्यासह पोलिसांचा मोठा फौजफाटा दाखल. अंबड पोलिसात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू. जालन्यात अंबड पोलीस स्टेशन हद्दीत वाळू तस्करी करणाऱ्यावर मोठी कारवाई करण्यात आली. अंबड तालुक्यातील मठ पिंपळगाव शिवारातील दुधना नदी पात्रात मध्यरात्रीच्या सुमारास ही कारवाई करण्यात आली. परिवीक्षाधीन पोलीस अधीक्षक सिद्धार्थ बारवाल यांच्यासह पोलिसांचा मोठा फौजफाटा दाखल झाला होता. याच हायवासह एक जेसीबी अंबड पोलिसांनी जप्त केलाय. वाळू पट्ट्यातील या कारवाईने वाळू माफियात मोठी खळबळ उडाली. अंबड पोलिसात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
आम्ही पोलीस स्टेशन हजर असताना दिनांक 17/2/2025 रोजी गुप्त बातमीदारकडून माहिती मिळाली होती की काही लोक हे मठ पिंपळगाव शिवारात दुधना नदीचे पात्रात अवैध रेत्या वाळूचे उत्खनन करून वाळू हायवा वाहनाने चोरून नेतात. त्यावरून मी आणि अंबड पोलीस स्टेशनच्या स्टाफने दिनांक 18/2/2025 रोजी मध्यरात्री जालना येथून वेषांतरण करून चोरणाच्या पोलिसांची चाहूल लागू नये म्हणून एका हायवा वाहनामध्ये बसून नदीपात्रात येऊन सदरची कारवाई केलेली आहे. नदीपात्रात वाळूचे उत्खनन करणारे 2 JCB, 5 Hyva व 5 आरोपी मिळून आलेले असून त्यांच्या ताब्यातून वाळूसह एकूण 2,35,24,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून उर्वरित फरार आरोपींना पकडण्यासाठी 2 पोलिसांची पथके रवाना केलेली आहे.
आपलं नाव सर?
मी सिद्धार्थ बारवाल, पोलीस थाना प्रभारी, पुलिस थाना अंबड. मेरी आप सभी से यही विनती है कि अगर किसी भी तरीके का 2 नंबर का धंधा या किसी भी तरीके का अवैध धंधे का आपको किसी भी तरीके की माहिती मिले तो कृपया पुलिस को सूचित करें. अंबड पुलिस तुरंत कार्रवाई करेगी.